सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
कोकण कोकण जणू पृथ्वीवरील स्वर्गच, प्रभू परशुरामाची कर्मभूमी.
कोकण कोकण पृथ्वीवरील स्वर्गच, प्रभू परशुरामाची कर्मभूमी.
भारताच्या पश्चिम समुद्र किनारा आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगामधील भूमीचा पट्टा, सातशे वीस किलोमीटर लांबीचा विशाल समुद्र किनारा आणि अभेद्य सह्याद्रीच्या पर्वतरांगा हे कोकणाला निसर्गाने दिलेली अनुभूती पर्वणी आहे.
भारताच्या पश्चिम समुद्र किनारा आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगामधील भूमीचा पट्टा, सातशे वीस किलोमीटर लांबीचा विशाल समुद्र किनारा आणि अभेद्य सह्याद्रीच्या पर्वतरांगा हे कोकणाला निसर्गाने दिलेली अनुभूती पर्वणी आहे.
आंबे, काजू, फणस, कोकम, सुपारी, केळीच्या फळबागा, डोंगर माथ्यावरील भात, नाचणीवरीची पारंपरिक शेती हे कोकणी लोकांच्या उत्पन्नाचे पारंपरिक स्रोत.
आंबे, काजू, फणस, कोकम, सुपारी, केळीच्या फळबागा, डोंगर माथ्यावरील भात, नाचणीवरीची पारंपरिक शेती हे कोकणी लोकांच्या उत्पन्नाचे पारंपरिक स्रोत.
ऐतिहासिक किल्ले आणि मंदिरे, अथांग समुद्र किनारे, थंड हवेचे ठिकाण ही कोकणाच्या नैसर्गिक वैभवते आणखी काही उदाहरणे.
ऐतिहासिक किल्ले आणि मंदिरे, अथांग समुद्र किनारे, थंड हवेचे ठिकाण ही कोकणाच्या नैसर्गिक वैभवचे आणखी काही उदाहरण.
आजच्या धावत्या युगात सुद्धा आपल्या पारंपरिक परंपरेला सामाजिक जनजागृती घडवणारे लोकनृत्य आणि लोकनाट्याची जपवणूक करणारा, निसर्गावर प्रेम करणाऱ्या लोकांचा प्रदेश म्हणजे कोकण.
आजच्या धावत्या युगात सुद्धा आपल्या पारंपरिक परंपरेला सामाजिक जनजागृती घडवणारे लोकनृत्य आणि लोकनाट्याची जपवणूक करणारा, निसर्गावर प्रेम करणाऱ्या लोकांचा प्रदेश म्हणजे कोकण.
कोकणाचे वार्षिक पर्जन्यमान दोन हजार सातशे सत्तावन्न मिलीमीटर असले तरीही कोकणातील ऐंशी टक्के लोकांना जानेवारी ते मान्सून आगमनापर्यंत भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागते.
कोकणाचे वार्षिक पर्जन्यमान दोन हजार सातशे सत्तावन्न मिलीमीटर असले तरीही कोकणातील ऐंशी टक्के लोकांना जानेवारी ते मान्सून आगमनापर्यंत भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागते.
परिणाम स्वरूप गावातील बहुसंख्य ग्रामस्थ गेल्या काही वर्षापासून शहराकडे स्थलांतर होत आहेत.
परिणाम स्वरूप गावातील बहुसंख्य ग्रामस्थ गेल्या काही वर्षापासून शहराकडे स्थलांतर होत आहेत.
कोकणातील जलसंधारण आणि जलसंधारणाच्या कामामध्ये शासकीय पातळीवर असलेली अनास्था, पाणी साठवण्यासाठी असलेल्या अपुऱ्या संसाधने, त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर मात करण्यासाठी श्री नितीन सखाराम जाधव या ध्येयवेड्या तरुणाने आपला गाव आणि तालुका पाणी टंचाई मुक्त करण्याच्या कामाला सुरुवात केली.
कोकणातील जलसंधारण आणि जलसंधारणाच्या कामामध्ये शासकीय पातळीवर असलेली अनास्था, पाणी साठवण्यासाठी असलेल्या अपुऱ्या संसाधने, त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर मात करण्यासाठी श्री नितीन सखाराम जाधव या ध्येयवेड्या तरुणाने आपला गाव आणि तालुका पाणी टंचाई मुक्त करण्याच्या कामाला सुरुवात केली.
पाणी टंचाईवर काम करणाऱ्या सामाजिक संस्था, शासकीय यंत्रणा, विविध शिबिरे यात स्वतः सक्रिय सहभाग घेऊन संपादन केलेल्या माहितीच्या आधारे जलमंदिर ही संकल्पना घेऊन गावात, तालुक्यात प्रभावी जनजागृती करून आपल्यासारख्या समविचारी लोकांना एकत्र करून जल फाउंडेशन कोकण विभाग या संस्थेचा दोन हजार अठरा रोजी पाया रचला.
पाणी टंचाईवर काम करणाऱ्या सामाजिक संस्था, शासकीय यंत्रणा, विविध शिबिरे यात स्वतः सक्रिय सहभाग घेऊन संपादन केलेल्या माहितीच्या आधारे जलमंदिर ही संकल्पना घेऊन गावात, तालुक्यात प्रभावी जनजागृती करून आपल्यासारख्या समविचारी लोकांना एकत्र करून जल फाउंडेशन कोकण विभाग या संस्थेचा दोन हजार अठरा रोजी पाया रचला.
सुरुवातीला सुरू झालेला हा उपक्रम गेल्या पाच वर्षात व्यापक चळवळीत रूपांतरित झाला.
सुरुवातीला सुरू झालेला हा उपक्रम गेल्या पाच वर्षात व्यापक चळवळीत रूपांतरित झाला.
पाणी हेच जीवन आहे या संकल्पनेतून उभारलेली संस्था गेल्या पाच वर्षात कोकणात चांगल्या सुखसोयी उपलब्ध करीत आहे.
पाणी हेच जीवन आहे या संकल्पनेतून उभारलेली संस्था गेल्या पाच वर्षात कोकणात चांगल्या सुखसोयी उपलब्ध करीत आहे.
त्याची माहिती पुढील प्रमाणे.
त्याची माहिती पुढील प्रमाणे.
पहिली माहिती, चोरोणे जखमींची वाडी येथील विहिरीचे पाणी पंप लावून उपसा करून पाईपलाईन पद्धतीने वाडीमध्ये पाण्याची टाकी बसवून ग्रामस्थांच्या वास्तव्याच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करून एक मे दोन हजार एकोणीस रोजी प्रोजेक्ट लोकार्पण करण्यात आला.
पहिली माहिती, चोरोणे जखमींची वाडी येथील विहिरीचे पाणी पंप लावून उपसा करून पाईपलाईन पद्धतीने वाडीमध्ये पाण्याची टाकी बसवून ग्रामस्थांच्या वास्तव्याच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करून एक मे दोन हजार एकोणीस रोजी प्रोजेक्ट लोकार्पण करण्यात आला.
दुसरी माहिती, भारतीय संविधानाचा सन्मान करत संविधानिक पद्धतीने पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि सातत्याने पाठपुरवठा करून नेत्रावती एक्सप्रेसला अप आणि डाऊन मार्गावर खेड या ठिकाणी कायमस्वरूपीचा थांबा मिळवून दिला.
दुसरी माहिती, भारतीय संविधानाचा सन्मान करत संविधानिक पद्धतीने पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि सातत्याने पाठपुरवठा करून नेत्रावती एक्सप्रेसला अप आणि डाऊन मार्गावर खेड या ठिकाणी कायमस्वरूपीचा थांबा मिळवून दिला.
तिसरी माहिती, कोकणातील अतिवृष्टीमध्ये चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते.
तिसरी माहिती, कोकणातील अतिवृष्टीमध्ये चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते.
त्यावेळी जल फाउंडेशनने तिवरे या ठिकाणी जाऊन अत्यावश्यक असलेल्या वस्तूंचे वाटप करण्यात आले होते.
त्यावेळी जल फाउंडेशनने तिवरे या ठिकाणी जाऊन अत्यावश्यक असलेल्या वस्तूंचे वाटप करण्यात आले होते.
चौथी माहिती, जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट असलेला जलमंदिर हा प्रकल्प खेड तालुक्यातील किंजले तर्फे नातूल कलकरायवाडी येथे झाला.
चौथी माहिती, जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेचे प्रमुख उद्दिष्ट असलेला जलमंदिर हा प्रकल्प खेड तालुक्यातील किंजले तर्फे नाग कलकरायवाडी येथे झाला.
वाडीपासून किमान दोन किलोमीटर अंतरावर उंच कड्यांमध्ये असलेले नैसर्गिक झऱ्याचे पाणी वाडीमध्ये आणायचे होते.
वाडीपासून किमान दोन किलोमीटर अंतरावर उंच कड्यांमध्ये असलेले नैसर्गिक झऱ्याचे पाणी वाडीमध्ये आणायचे होते.
यासाठी लागणारा पाईप हा पत्रकार अनुज जोशी यांच्या माध्यमातून जल फाउंडेशनच्या वतीने लोटे एम I D C मध्ये असलेले एक्सेल कंपनी या कंपनीचे सी एस आर फंड वापरून स्वामी विवेकानंद रिसर्च सेंटर मधून दोन हजार मीटर पाईप आपल्याला उपलब्ध करून मिळाला.
यासाठी लागणारा पाईप हा पत्रकार अनुज यांच्या माध्यमातून जल फाउंडेशनच्या वतीने लोटे एम I D C मध्ये असलेले एक्सेल कंपनी या कंपनीचे C S R फंड वापरून स्वामी विवेकानंद रिसर्च सेंटर मधून दोन हजार मीटर पाईप आपल्याला उपलब्ध करून मिळाला.
नंतर उर्वरित काम लोकवर्गणीतून मिळालेल्या रकमेतून करून घेतलं.
नंतर उर्वरित काम लोकवर्गणीतून मिळालेल्या रकमेतून करून घेतलं.
तसंच या ठिकाणी एकवीस हजार लिटरचा जलमंदिर उभारण्यात आला.
तसंच या ठिकाणी एकवीस हजार लिटरचा जलमंदिर उभारण्यात आला.
त्याचं काम जलवर्धनी फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून करण्यात आलं.
त्याचं काम जलवर्धनी फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून करण्यात आलं.
कलकरायवाडी येथील जलमंदिरासाठी सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई चौगुले यांनी जल फाउंडेशन कोकण विभाग या संस्थेच्या नावे एक लाख रुपयाचा धनादेश देऊन खूप मोठे सहकार्य केले होते.
कलकरायवाडी येथील जलमंदिरासाठी सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई चौगुले यांनी जल फाउंडेशन कोकण विभाग या संस्थेच्या नावे एक लाख रुपयाचा धनादेश देऊन खूप मोठे सहकार्य केले होते.
अशा पद्धतीने कलकरायवाडी येथील प्रोजेक्ट दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण झाला.
अशा पद्धतीने कलकरायवाडी येथील प्रोजेक्ट दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण झाला.
गुहागर येथील कारुळगाव या ठिकाणी एक योजना सुरू असताना त्या ठिकाणी त्यांना पाईपची कमतरता भासत होती.
गुहागर येथील कारुळगाव या ठिकाणी एक योजना सुरू असताना त्या ठिकाणी त्यांना पाईपची कमतरता भासत होती.
त्यावेळी त्या गावचे शांताराम जाधव यांनी श्री Nitin Jadhav यांच्याशी संपर्क साधला असता हे पाईप आपणास उपलब्ध करून देण्यास आम्ही प्रयत्न करतो असा विश्वास देऊन खालिदभाई चौगुले यांच्या माध्यमातून कारुळ गावात पाईप उपलब्ध करून दिला.
त्यावेळी त्या गावचे शांताराम जाधव यांनी श्री Nitin Jadhav यांच्याशी संपर्क साधला असता हे पाईप आपणास उपलब्ध करून देण्यास आम्ही प्रयत्न करतो असा विश्वास देऊन खालिदभाई चौगुले यांच्या माध्यमातून कारुळ गावात पाईप उपलब्ध करून दिला.
लॉकडाऊनच्या काळात अनेकांच्या नोकऱ्या गेल्या असताना वावेतर्फे नातू येथील एक व्यक्तीने फोन केला होता की माझ्या मुलाचा दाखला मिळत नाही.
लॉकडाऊनच्या काळात अनेकांच्या नोकऱ्या गेल्या असताना वावेतर्फे नागपूर येथील एक व्यक्तीने फोन केला होता की माझ्या मुलाचा दाखला मिळत नाही.
त्याचं कारण होतं की त्याने दोन वर्ष शाळेची फी भरली नसल्यामुळे त्यांना तो दाखला दिला जात नव्हता.
त्याचं कारण होतं की त्याने दोन वर्ष शाळेची फी भरली नसल्यामुळे त्यांना तो दाखला दिला जात नव्हता.
हा विषय Nitin Jadhav यांनी खालिदभाई चौगुले यांच्याकडे मांडला.
हा विषय Nitin Jadhav यांनी खालिदभाई चौगुले यांच्याकडे मांडला.
त्यानंतर खालिदभाई यांनी त्या विद्यार्थ्याचे अंदाजे पंचवीस हजार रुपये थकीत फी भरून त्या विद्यार्थ्याला पुढील शिक्षणास सहकार्य केले.
त्यानंतर खालिदभाई यांनी त्या विद्यार्थ्याचे अंदाजे पंचवीस हजार रुपये थकीत फी भरून त्या विद्यार्थ्याला पुढील शिक्षणास सहकार्य दोन वर्षापूर्वी कोकणामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण कोकणात संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते.
दोन वर्षापूर्वी कोकणामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण कोकणात संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते.
त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते.
यावेळेस अनेक मदतीचे हात कोकणातील लोकांच्या संसाराला लागले.
यावेळेस अनेक मदतीचे हात कोकणातील लोकांच्या संसाराला लागले.
यातच आपलंही काहीतरी हातभार लागावा या उद्देशाने जल फाउंडेशनच्या वतीने खेड तालुका तसेच पोलादपूर तालुका या ठिकाणी साहित्याचे वाटप करण्यात आले.
यातच आपलंही काहीतरी हातभार लागावा या उद्देशाने जल फाउंडेशनच्या वतीने खेड तालुका तसेच पोलादपूर तालुका या ठिकाणी साहित्याचे वाटप करण्यात आले.
खेड तालुक्यातील घोगरे गावातील तरुण रुपेश जाधव यांनी विहिरीचे पाणी टाकीमध्ये आणण्यासाठी पाईप मिळेल का यासाठी Nitin Jadhav यांच्याकडे संपर्क साधला होता.
खेड तालुक्यातील घोगरे गावातील तरुण रुपेश जाधव यांनी विहिरीचे पाणी टाकीमध्ये आणण्यासाठी पाईप मिळेल का यासाठी Nitin Jadhav यांच्याकडे संपर्क साधला होता.
त्यावेळी कोणताही विचार न करता किंवा कोणती वेळ न लावता या गावासाठी तीनशे मीटर पाईप उपलब्ध करून दिला.
त्यावेळी कोणताही विचार न करता किंवा कोणती वेळ न लावता या गावासाठी तीनशे मीटर पाईप उपलब्ध करून दिला.
खेड तालुक्यातील न्यू मांडवे लघु पाटबंधारे प्रकल्प गेले अनेक वर्ष अपूर्ण अवस्थेत आहे.
खेड तालुक्यातील न्यू मांडवे लघु पाटबंधारे प्रकल्प गेले अनेक वर्ष अपूर्ण अवस्थेत आहे.
याचा पाठपुरावा Nitin Jadhav यांच्या माध्यमातून सुरू झाला.
याचा पाठपुरावा Nitin Jadhav यांच्या माध्यमातून सुरू झाला.
त्यांनी केलेला पत्रव्यवहार आणि त्यांना मिळालेले उत्तर हे काही ताळमेळ बसत नसल्याने शेवटी जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या माध्यमातून या प्रकल्पाच्या भिंतीवर भारतीय संविधानानुसार एक दिवसाचे लाक्षणीय उपोषण करण्याचे नियोजन केले.
त्यांनी केलेला पत्रव्यवहार आणि त्यांना मिळालेले उत्तर हे काही ताळमेळ बसत नसल्याने शेवटी जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या माध्यमातून या प्रकल्पाच्या भिंतीवर भारतीय संविधानानुसार एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्याचे नियोजन केले.
त्यानुसार सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी न्यू मांडवे प्रकल्पाच्या जागेवर लाक्षणिक उपोषण करून प्रशासकीय अधिकारी यांना जागे करून त्याच ठिकाणी त्यांच्याकडून लेखी घेऊन त्यांनी दिलेले आश्वासन पुढील काम आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू.
त्यानुसार सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी न्यू मांडवे प्रकल्पाच्या जागेवर लाक्षणिक उपोषण करून प्रशासकीय अधिकारी यांना जागे करून त्याच ठिकाणी त्यांच्याकडून लेखी घेऊन त्यांनी दिलेले आश्वासन पुढील काम आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू.
त्यानंतर हे उपोषण त्या ठिकाणी समाप्त करण्यात आलं.
त्यानंतर हे उपोषण त्या ठिकाणी समाप्त करण्यात आलं.
आता या प्रकल्पाचा एकशे बहात्तर कोटी रुपयांचा द्वितीय सुप्रीमा तयार करून सर्व तांत्रिक अडचणी दूर करून शासनाकडे सुपूर्द करण्यात आला.
आता या प्रकल्पाचा एकशे बहात्तर कोटी रुपयांचा द्वितीय सुप्रीमा तयार करून सर्व तांत्रिक अडचणी दूर करून शासनाकडे सुपूर्द करण्यात आला.
खेड तालुक्यातील किंजळे तर्फे नातुला जोडणारा ब्रिज प्राजिमा एक्क्याऐंशी अतिवृष्टीमध्ये कायमस्वरूपी पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांना खूप मोठा त्रास सहन होत होता.
खेड तालुक्यातील किंजळे तर्फे नातुला जोडणारा ब्रिज प्राजिमा एक्क्याऐंशी अतिवृष्टीमध्ये कायमस्वरूपी पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांना खूप मोठा त्रास सहन होत होता.
ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये या पुलावरून पाणी जात असल्यामुळे कालकरायवाडील येथील एका तेरा वर्षीय मुलगी आजारी पडली.
ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये या पुलावरून पाणी जात असल्यामुळे कालकरायवाडी येथील एका तेरा वर्षीय मुलगी आजारी पडली.
तिला दवाखान्यात नेण्यासाठी उशीर झाला आणि त्यात तिचा मृत्यू झाला.
तिला दवाखान्यात नेण्यासाठी उशीर झाला आणि त्यात तिचा मृत्यू झाला.
त्यानंतर जल फाउंडेशन कोकण विभागाचे संस्थापक अध्यक्ष श्री Nitin Jadhav स्वतः या घटनेचे साक्षीदार असल्यामुळे त्यावेळी जल फाउंडेशनच्या शिलेदारांना घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तसेच स्थानिक आमदार योगेशदादा कदम यांना पत्रव्यवहार करून या ब्रिजचा काम पूर्ण होईपर्यंत सातत्यपूर्ण पाठपुरावा करून यशस्वीपणे ब्रिज उभा राहिला.
त्यानंतर जल फाउंडेशन कोकण विभागाचे संस्थापक अध्यक्ष Shri Nitin Jadhav स्वतः या घटनेचे साक्षीदार असल्यामुळे त्यावेळी जल फाउंडेशनच्या शिलेदारांना घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तसेच स्थानिक आमदार योगेशदादा कदम यांना पत्रव्यवहार करून या ब्रिजचा काम पूर्ण होईपर्यंत सातत्यपूर्ण पाठपुरावा करून यशस्वीपणे ब्रिज उभा राहिला.
या ब्रिजसाठी केंद्र सरकारने सी आर एफ मधून चार कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर करून ताबडतोब कामाची सुरुवात करून एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हे काम पूर्ण करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला.
या ब्रिजसाठी केंद्र सरकारने सी आर एफ मधून चार कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर करून ताबडतोब कामाची सुरुवात करून एप्रिल दोन हजार तेवीस रोजी हे काम पूर्ण करून वाहतुकीसाठी खुला करण्यात
खेड तालुक्यातील काही गावांना पाण्याची साठवण करण्यासाठी टाक्या आणि पाईप या वस्तू लोटे एम I D C मधून घराडा केमिकल कंपनीच्या सी एस आर फंडातून सुदर्शन जाधव तसेच वसंत मोरे यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आल्या आणि हा उपक्रम आजही सुरू आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातून शेतकऱ्यांसाठी अनेक उपाययोजना राबवल्या जातात, पण कोकणातला शेतकरी हा एकरमध्ये नसून तो गुंठ्यात आलेला आहे आणि शासनाच्या धोरणानुसार कोणताही मोबदला घ्यायचा असेल तर तो एकरनुसार मिळतो. त्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येत नाही. तसेच शासनाचं पीक पाणी योजनासाठी जे ॲप तयार करण्यात आला आहे तो ॲप कोकणातील शेतकऱ्यांसाठी लाभदायक नसून त्यांचा वापर केला जात नाही, कारण कोकणात ग्रामीण भाग अजूनही डिजिटल इंडिया सोबत जोडलेला नाही. याच विषयाला अनुसरून जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांना पत्रव्यवहार करून जागे करण्यात आले. त्यानंतर या पत्राचा पाठपुरावा म्हणून जल फाउंडेशन कोकण विभागाची टीम रत्नागिरी येथील कृषी विभागात भेट देऊन या पत्राची वाटचाल विचारपूस करून माहिती घेतली. त्यावेळी त्या ठिकाणी असलेले अधिकारी यांनी सांगितले की आपला विषय योग्य आहे आणि आम्ही लवकरच महाराष्ट्र शासनाला हा विषय सादर करणार आहोत. ग्रामीण भागात नेटवर्क सुविधा नसल्यामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. याच विचाराने प्रेरित होऊन श्री Nitin Jadhav यांनी विभागांना पत्र व्यवहार करून खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत किंजळेतर्फे नातू या ठिकाणी बी एस एन एलच्या माध्यमातून मोबाईल टॉवर मंजूर करून त्याचे काम सुरू होण्याच्या मार्गावर आहे. खेड तालुक्यातील लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या खेड रेल्वे स्थानक या स्थानकात तालुक्यातील तसेच इतर तालुक्यातील प्रवासांना होणारा त्रास लक्षात घेऊन दोन हजार एकोणीस पासून या स्थानकात काही गाड्या थांबाव्यात यासाठी जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने होणारा पत्रव्यवहार हा रेल्वे मंत्रालय नवी दिल्ली या ठिकाणी पोहोचला असून लवकरच काही गाड्यांना अजून थांबा मिळण्याची शक्यता दर्शवली आहे. भारताच्या इतिहासात सगळ्यात महत्त्वाची रेल्वे समजली जाणारी तसेच Digital India, Make in India या सगळ्या डिजिटल युगात नाविन्यपूर्ण वंदे भारत एक्सप्रेस संपूर्ण भारतातील ठराविक ठिकाणी सुरू करण्यात आल्या.
ती गाडी आपल्या कोकणातही मिळावी या उद्देशाने जल फाउंडेशन कोकण विभाग तसेच कोकण विकास समिती यांच्या वतीने रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, कोकण रेल्वे विभागीय अधिकारी, मध्य रेल्वे विभागीय अधिकारी, ठराविक आमदार यांच्या समवेत मीटिंग करून वंदे भारत एक्सप्रेस कोकणवासी यांना मिळाली.
ती गाडी आपल्या कोकणातही मिळावी या उद्देशाने जल फाउंडेशन कोकण विभाग तसेच कोकण विकास समिती यांच्या वतीने रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, कोकण रेल्वे विभागीय अधिकारी, मध्य रेल्वे विभागीय अधिकारी, ठराविक आमदार यांच्या समवेत मीटिंग करून वंदे भारत एक्सप्रेस कोकणवासी यांना मिळावी.
या गाडीला खेड रेल्वे स्थानकात थांबा न मिळाल्यास उग्र आंदोलन केलं जाईल अशा पद्धतीचे पत्र जल फाउंडेशन कोकण विभाग यांच्या वतीने संबंधित विभागांना देण्यात आलं.
या गाडीला खेड रेल्वे स्थानकात थांबा न मिळाल्यास उग्र आंदोलन केलं जाईल अशा पद्धतीचे पत्र जल फाउंडेशन कोकण विभाग यांच्या वतीने संबंधित विभागांना देण्यात आलं.
त्यानंतर रेल्वेने विचार करून खेड थांबा मंजूर करून दिला.
त्यानंतर रेल्वेने विचार करून खेड थांबा मंजूर करून दिला.
फाउंडेशनला पाच वर्ष पूर्ण होत असताना पाच वर्ष अतिशय महत्त्वाचं आमच्यासाठी ठरलं आहे.
फाउंडेशनला पाच वर्ष पूर्ण होत असताना पाच वर्ष अतिशय महत्त्वाचं आमच्यासाठी ठरलं आहे.
याचं मूळ कारण खेड तालुक्यातील बहिरवली गावचे सुपुत्र सन्माननीय श्री खालिदभाई चौगुले यांच्या माध्यमातून जल फाउंडेशन पुढाकाराने खेड तालुक्यात एकूण दहा गावांमध्ये बोरवेलचे काम करण्यात आलं.
याचं मूळ कारण खेड तालुक्यातील बहिरवली गावचे सुपुत्र सन्माननीय श्री खालिदभाई चौगुले यांच्या माध्यमातून जल फाउंडेशन पुढाकाराने खेड तालुक्यात एकूण दहा गावांमध्ये बोरवेलचे काम करण्यात आले.
यामध्ये खालिदभाईंच्या ओळखीने चिपळूण तालुक्याचे सुपुत्र, महाराष्ट्र कॉलेजचे प्राध्यापक सन्मान्य श्री सिराज चौगुले सर यांच्या माध्यमातून पाच बोरवेल मिळाल्या.
यामध्ये खालिदभाईंच्या ओळखीने चिपळूण तालुक्याचे सुपुत्र, महाराष्ट्र कॉलेजचे प्राध्यापक सन्माननीय श्री सिराज चौगुले सर यांच्या माध्यमातून पाच बोरवेल मिळाले.
या पद्धतीने किमान सोळा बोरवेलचे काम या तालुक्यात पूर्ण झाले आहे.
या पद्धतीने किमान सोळा बोरवेलचे काम या तालुक्यात पूर्ण झाले आहे.
यातील जल फाउंडेशनच्या पुढाकाराने दहा बोरवेल झालेले आहेत.
यातील जल फाउंडेशनच्या पुढाकाराने दहा बोरवेल झालेले आहेत.
पाणी अडवा पाणी जिरवा हे फक्त आपण लिहिण्यापुरताच ठेवलं आहे का?
पाणी अडवा पाणी जिरवा हे फक्त आपण लिहिण्यापुरताच ठेवलं आहे का?
ते काम कोण करणार म्हणून या कामाची सुरुवात खेड तालुक्यातील घेरापालगड शिंदेवाडी या ठिकाणी झाली होती.
ते काम कोण करणार म्हणून या कामाची सुरुवात खेड तालुक्यातील घेरापालगड शिंदेवाडी या ठिकाणी झाली होती.
त्या ठिकाणी जल फाउंडेशनने सहभागी झाल्यास आमचा उत्साह वाढू शकतो अशी अपेक्षा ग्रामस्थांनी केली आणि त्यांचा अपेक्षा भंग न करता जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने ज्यावेळी खड्डे मारले त्यावेळी आणि वृक्ष लागवड केली त्यावेळी फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी जाऊन तालुक्याला एक नवी संदेश या गावातून देण्यात आला.
त्या ठिकाणी जल फाउंडेशनने सहभागी झाल्यास आमचा उत्साह वाढू शकतो अशी अपेक्षा ग्रामस्थांनी केली आणि त्यांचा अपेक्षा भंग न करता जल फाउंडेशन कोकण विभाग रजिस्टर या संस्थेच्या वतीने ज्यावेळी खड्डे मारले त्यावेळी आणि वृक्ष लागवड केली त्यावेळी फाउंडेशनच्या वतीने त्या ठिकाणी जाऊन तालुक्याला एक नवी संदेश या गावातून देण्यात आला.
आजपर्यंत आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या गावांची
आजपर्यंत आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या.